नमस्कार, मी निशिगंधा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण कोकण स्पेशल ड्राय फिशमधली सोडा बटाटा रेसिपी करणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इकडे मी हे सोडे घेतलेले आहेत, छान स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. आता याला आपण गरम करूयात. तर आपली कढई छान तापलेली आहे. आपण हे सोडे भाजून घेऊयात. आता आपले सोडे छान भाजून झालेले आहेत. आपण लगेच आता हे पाण्यात काढून घेऊयात. आता आपले सोडे भाजून झालेले आहेत. इकडे मी वाटणाची तयारी केलेली आहे. त्यासाठी लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे ओलं खोबरं घेतलेलं आहे. आपल्याला लसूण आणि कोथिंबीर जास्त प्रमाणात घ्यायची आहे. आता हे सगळं मी वाटून घेते, पुढे बघूया. तर आपल्या इकडे वाटण तयार झालेलं आहे. मस्त लसूणचा वास येतोय. आता फोडणीसाठी आपण कांदा चिरूयात. आपला कांदा चिरून झालेला आहे. आपण फोडणी देऊया. कढई आपली छान तापलेली आहे. तेल टाकूयात दीड चमचा. तेल सुद्धा तापलेलं आहे. कांदा टाकून घेऊयात. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण परतून देऊयात. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया.
वाटण सुद्धा छान परतून घेऊयात. आपला मसाला छान भाजून झालेला आहे, कलर सुद्धा त्याचा बदललेला आहे. आता यामध्ये आपण उरलेले मसाले घालून घेऊया. इकडे मी हळद, घरगुती मसाला आणि कलर बेडगी मसाला टाकून घेते. मिक्स करूयात. आता मीठ टाकून घेऊयात दोन चमचे. मीठ टाकून झालेलं आहे, मिक्स करून घेऊया. मसाला आपला खूप छान झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. बस, झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेऊयात. पाच मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेऊयात. मस्त तुम्ही बघू शकताय तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेले बटाटे टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकूयात आणि पुन्हा एकदा पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून देऊयात. पाच मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूयात. सुंदर. आता जे आपण पाण्यामध्ये ठेवलेले सोडे होते ते त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मिक्स करून घेऊया. आता आपण पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून छान शिजवून घेऊयात.
मसाला करायचा आहे, त्यामुळे जास्त पाणी टाकणार नाही आहे मी. झाकण टाकून झाकण ठेवून शिजवून घेऊया. सोडे आणि बटाटे शिजेपर्यंत या भाकरी बनवतानाच्या छोट्याशा क्लिप. पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. वा वा, सुंदर. तर अशा प्रकारे आपला हा सोडा बटाटा रेसिपी तयार झालेली आहे. आपण टेस्ट करून बघूयात. मस्त. I hope तुम्हाला ही सुद्धा रेसिपी नक्की आवडली असेल. आवडली असल्यास लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि नेक्स्ट रेसिपी कोणती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.